माझं नाव सिमरन बाबू मुल्ला आणि याचं नाव हर्ष साळुंके. आम्ही अस्पी चिल्ड्रन्स अकॅडमी उचाट या शाळेतून आलेलो आहे. आमच्या प्रोजेक्टचं नाव आहे सोनार डिटेक्टर. तुम्ही आता बघू शकता त्याच्या जगात किती वाईल्ड ॲनिमल्स इकडे तिकडे फिरतात. त्यासाठी आम्ही हा प्रोजेक्ट बनवला आहे. हा एक घर आहे आणि त्याच्या इथे हा एक ॲनिमल आहे, तो अटॅक करायला आलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता, जशा या ॲनिमलकडे हा सेन्सर वळतो तिथे रेड सिग्नल दाखवतो आणि जो घरात बसलेला माणूस आहे त्याला समजतं की बाहेर काहीतरी डेंजर आहे, आपण काळजीपूर्वक अ, सर्व कार्य करावं.
नमस्कार, मी प्रतीक्षा सुभाष रोज, इयत्ता सातवी. माझा सहकारी अभय अजय माळकर, इयत्ता सहावी, जिल्हा परिषद केंद्र शाळा उज्जैनी, तालुका वाडा, जिल्हा पालघर. आमच्या इको प्र प्रकल्पात स्वागत करतो. आज विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात खूप प्रगती झाली आहे. तसेच शेती करणाऱ्या पद्धती सुद्धा सुरू झाल्या आहे. शेतीत आधुनिक तंत्राचा वापर सुरू झाला आहे. आज पिकांना ठिबक सिंचन पद्धतीने शेतीला पाणी दिले जात आहे. त्याचे बाष्पीभवन होणे, त्यामुळे प्लास्टिक मल्चिंग पेपर वापरतात. त्यामुळे बाष्पीभवन क्रिया थांबवली जाते आणि तणांचा बंदोबस्त होतो.
आम्ही हवी पाटील विद्यालय चिंचघर या शाळेचे विद्यार्थी. अ, माझं नाव राजप्रकाश पाटील, ही माझी सहकारी साक्षी समीर बोबडे, हा सोहम चंद्रकांत पाटील आणि हा वेदांत संजय काठोले. आमचे आम्ही एक अ, आम्ही दोन प्रोग्राम बनवले आहेत, सायंटिफिक वेब कॅल्क्युलेटर आणि मॅथबॉट. याच्यावर आपण मॅथ्सशी रिलेटेड जे काही ऑपरेशन्स असतील ते आपण परफॉर्म करू शकतो. याचा आम्ही H T M L five, JavaScript आणि सी एस एस या प्रोग्रामिंग लँग्वेजेस यूज करून आम्ही क्रिएट केला आहे.
त्याचबरोबर जावास्क्रिप्टमध्ये आम्ही जे वेगवेगळे लूप्स आणि प्रॉपर्टीज ते यूज केलेले आहेत, जसं की if else statement आणि त्याचबरोबर सी एस एसने या प्रोग्रामला दोन्ही प्रॉपर्टीज दिलेल्या आहेत आणि एच टी एम एल यांच्या बॉडी फॉर्मेशनसाठी हेल्प केलेली आहे. हे प्रोग्राम भलेही मोठे दिसत असतील, पण आपल्या नॉर्मल ॲप्सहून यांचं स्पेस हे खूप कमी आहे. त्याचबरोबर हे जे आहेत ते खूप कन्व्हिनियंट आहेत आणि याच्यामध्ये बेसिक्सपासून ते हाय लेवल मॅथ्ससुद्धा परफॉर्म करू शकतो. त्याचबरोबर हा सायंटिफिक कॅल्क्युलेटरमध्ये आम्ही ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स, पायची व्हॅल्यू आणि डिग्री आणि रॅडियनचे डिग्री जे अँगल्स आहेत त्याचे दोघांचीही व्हॅल्यू टाकलेली आहे. त्याचबरोबर लॉग, फॅक्टोरियल हे जे पुढे हायर लेवलचे जे मॅथमॅटिक कॅल्क्युलेशन आहे ते सुद्धा टाकलेले आहे.
नमस्कार, माझे नाव अनिकेत भास्कर गावित. शाळेचे नाव माधवराव कांबळे आश्रम शाळा देवगाव. माझं प्रोडक्ट मॉडेलचं नाव आहे सौर ऊर्जेवर चालणाऱ्या कारचा मॉडेल. या अ, जे अ, स- सौर ऊर्जेवर अ, सौर ऊर्जेवर जे किरणं पडतील त्या ठिकाणी अ, अ, जी बॅटरी खाली बॅटरी जोडलेली आहे त्या ठिकाणी अ, सौर ऊर्जेचे किरणं जी ऊर्जा निर्माण होईल ती अ, ऊर्जा बॅटरीमध्ये स्टोअर होईल आणि ज्यावेळेस वाहन अ, अ, गतीमध्ये असेल त्यावेळेस हा फॅनसुद्धा बॅटरीमध्ये बॅटरी अ, कारला पुढ- गती देण्यासाठी मदत होईल आणि याचे फायदे खूप आहेत. अ, ग्रामीण भागामध्ये जसं आपण की बघतोय की लाईट कमी आहे, त्या ठिकाणी आपण सौर ऊर्जेचा वापर आणि वाऱ्याच्या फॅनचा वापर आपण अ, ही अशी वाहने चार्ज करू शकतो आणि अ, यापासून ध्वनी प्रदूषण अ, आणि अ, प्रदूषणावर नियंत्रण करण्यासाठी असे वाहने आपल्या सेवे वापरू शकतो.